या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने जोरदार प्रचार सुरू आहेत. अशातच शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वतीने आज इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघासाठी माजी आमदार नारायण पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष वारे व रामदास झोळ यांनी मुलाखती दिल्या असल्याची माहिती मिळाली आहे. आज पुण्यात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत या मुलाखती घेण्यात आल्या. यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्यासह काही मान्यवर उपस्थित होते. त्यांनी या मुलाखती घेतल्या आहेत. त्यामध्ये करमाळ्यातून संतोष वारे व रामदास झोळ यांनी मुलाखती दिल्या असल्याची माहिती मिळाली आहे. माजी आमदार नारायण पाटील यांची उमेदवारी करमाळा तालुक्यातून निश्चित मानली जात आहे. मात्र त्यांना त्यांच्यासह इतर दोन इच्छुकांनीही मुलाखती दिल्या आहेत. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष वारे यांनी यापूर्वी निवडणूक लढणार असल्याचे जाहीर केले होते. मात्र मध्यंतरी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सोलापुरात एक कार्यकर्ता मेळावा घेतला होता. त्यामध्ये त्यांनी माघार घेतली अशी चर्चा होती. याचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियात व्हायरल झाला होता. मात्र त्यानंतर पुन्हा राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष वारे यांनी मुलाखत दिली आहे. त्यामुळे येथील उमेदवारी कुणाला मिळणार याकडं सर्वांचं लक्ष आहे. ही ज्या मुलाखती झालेल्या आहेत त्यानंतर स्वतः राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे योग्य उमेदवाराचं नाव जाहीर करणार आहेत. करमाळा मतदारसंघात माजी आमदार नारायण पाटील यांनी लोकसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्या प्रवेशानंतर एक राष्ट्रवादीमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. पाटील गटामध्ये देखील चैतन्याचं वातावरण निर्माण झाले आहे. काल हर्षवर्धन पाटील यांचा इंदापूरमध्ये दौरा झाला. त्या दौऱ्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी माजी आमदार नारायण पाटील यांचा उल्लेख केला होता. शेजारी करमाळा असेल, माळशिरस असेल, ह्या तालुक्यांवरती लक्ष केंद्रित करून हे तालुके आपल्याला जिंकायचे आहेत असं त्यांनी विधान केलं होतं. त्यात आज या मुलाखती झालेल्या आहेत. या मुलाखतीनंतर उमेदवारी जाहीर केली जाणार आहे. माजी आमदार नारायण पाटील हे प्रमुख दावेदार या मतदारसंघात आहेत. त्यात संतोष वारे यांनीही ही मुलाखत दिली आहे. राष्ट्रवादीच्या गोटामध्ये यामुळे चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यातच मराठा चेहरा म्हणून प्राध्यापक रामदास झोळ यांचंही एक नाव चर्चेत आलेलं आहे. त्यात त्यांनीही शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून मुलाखत दिलेली आहे. त्यामुळे येथील उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार हे तर पाहावे लागणारच आहे. मात्र संतोष वारे तालुकाध्यक्ष यांनी जी उमेदवारी दिलेली आहे त्यामुळे चर्चांना ऊत आलेला आहे. कारण गेल्या काही दिवसांपूर्वीच त्यांनी या निवडणुकीबाबत एक विधान केलं होतं आणि त्याच्यानंतर संभ्रम निर्माण झाला होता. माजी आमदार नारायण पाटील यांची उमेदवारी येथे निश्चित मानली जात असली तरी देखील या उमेदवारीला काही दगाफटका होऊ शकतो का अशी ही शक्यता नाकारता येत नाही. मात्र राजकीय परिस्थिती पाहता माजी आमदार नारायण पाटील यांचं उमेदवारीसाठी येथील पारडं जड आहे. मोहिते पाटील हे जे सांगतील त्यांना येथील उमेदवारी दिली जाऊ शकते का तर त्यांची शिफारस येथे महत्त्वाची ठरेल अशी शक्यता आहे. त्यामुळे मोहिते पाटील हे कोणाची शिफारस करतात, कारण माजी आमदार नारायण पाटील हे सुरुवातीपासून मोहिते पाटील समर्थक आहेत आणि त्यात ज्या आज मुलाखती घेतलेल्या आहेत त्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे देखील होते. त्यामुळे येथील उमेदवारीकडे मुळे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आज पश्चिम महाराष्ट्राच्या मुलाखती झाल्या, त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचाही समावेश होता. दुपारी 3 वाजता ह्या मुलाखती सुरू झाल्या असं सांगितलं जातं. त्यानंतर पहिल्यांदाच करमाळा तालुका झाला, त्यामध्ये या तिघांनीही मुलाखती दिल्या आहेत अशी विश्वसनीय माहिती मिळालेली आहे. ही उमेदवारी नेमकी कोणाला मिळेल यावर बरंचसं अवलंबून आहे, कारण करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये संजय मामा शिंदे आणि माजी आमदार नारायण पाटील यांच्यात फाईट होईल असं चित्र आहे. इथे बहुरंगी लढत होऊ शकते, कारण बागल गटाची भूमिका महत्त्वाची राहणार आहे, जगताप गटाची भूमिका महत्त्वाची राहणार आहे आणि त्यात आता संतोष वारे यांनी देखील मुलाखत दिली आहे. झोळ सर देखील उमेदवारी साठी मुलाखत त्यांनी देखील मुलाखत दिलेली आहे. त्यामुळे येथे उमेदवारी कोणाला मिळेल हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.